रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आपली देवपूजा झालेली आहे सकाळी. तर चला आता दिवाळीच्या फराळाची सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला एक एक करायचे. परवाच मी बेसन लाडू केले गावरान तुपातले. तर चला म्हणलं आज गव्हाच्या पिठापासून आपण शंकरपाळी बनवणार आहे. तर कोणी मैद्यापासून बनवते, कोणी असं म्हणजे कशापासून असं वेगवेगळं बनवतात. तर आम्ही मैद्याचा वापर एकदम कमी प्रमाणात करतो, नाही म्हटलं तरी चालेल, कारण मैदा हा पोटाला खूप हानिकारक आहे. तर मी सहसा मैद्याच्या करतच नाही शंकरपाळ्या. तर चला म्हणलं आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त अशा खुसखुशीत मी शंकरपाळी बनवणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
चला तर मंडळी, आता गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्यासाठी आपल्याला आता पीठ आणि थोडासा रवा घेतला, तुम्ही तर पाहिलेलंच आहे मागं. तर आता त्यासाठी मी दूध काय केलेले, एक दोन चांगल्या 2-2.5 वाट्या दूध घेतलेले आणि दूध थोडं फ्रीजमधलं होतं, मग थोडंसं मामूली कोमट केलेलं, हाताला बिलकुल पोळणार नाही असं. त्या अडीच वाट्याचा अंदाजा दूध घेतलेलं आहे. पाहू आता किती लागते काय. आणि मी कधी गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या करते ना, पण मोजून मापून नाही, कारण मला अंदाज बरोबर बरोबर आलेला आहे. पण मला तुमच्याशी शेअर करायचं म्हणून चला आपण मोजून मापून घ्यावून तुमच्याशी शेअर करावं. तर पाहिजे. आणि याच्यामध्ये आता काय केलं, मी गावरान तूप घेणार आहे. तर गावरान तूप एक चांगलं मी 75 ग्रामचा अंदाज घेतलेला आहे. एक गळवट वाटी समजा थोडंसं गरम करून गावरान तूप घेतलेलं आहे. आणि त्या अडीच वाट्या दुधामध्ये उगी मामूली कोमट दूध आहे आणि त्याच्यात गावरान तूप पण घातलेलं आहे. आणि त्यामध्ये आता मी एक 150 ग्रामचा अंदाज साखर घेतलेली आहे. तर <clears throat> साखर अशी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरमधून. तर किती किती लागते ते आपल्याला पाहायचं आहे, त्याच्यामुळं आपण एवढा अंदाज घेतलेला आहे तेवढ्या पिठासाठी. आणि त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, 5 ते 6 विलायच्या घेतलेल्या आहेत. तर विलायच्या अशा बारीक होत नाहीत म्हणून मी थोडीशी साखर घेतली त्याच्यामध्ये, साखर टाकून त्या अशा बारीक केलेल्या आहेत. तर साल असेल त्या वरची वरची साल काढून विलायचीची पावडर जी झाली साखरेमध्ये ते पण त्या तूप आणि दुधाच्या ह्याच्यात मिक्स केलेली. आणि आता मिक्स केलेलं दूध आता थोडं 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 पिठात घालून उंडा मळायचा आहे. तर किती लागते पाहूत आता, उरते का कमी पडते काय काय नाही, पण कमी पडलं तर तुम्ही घालू पण शकता, बरोबर झालं तर चांगलंच आहे. तर चला आता आपण आता किती लागते प्रमाण ते पाहूत. अगोदर काय केलं, हे सगळं मिक्स केलेलं पीठ आणि हे आता थोडं थोडं दूध, तूप आणि साखर थोडं थोडं घालून आता मी एक याचा घट्ट गोळा तयार करणार आहे. तर सगळा पूर्ण एकजीव करून त्याच्यात नंतर ते टाकलेलं आहे. तर पहा अशा प्रकारे सगळं थोडं थोडं टाकायचं, एकदाच नाही टाकायचं. तर हे असा गोळा तयार झाला आहे, पण तरी पण हे थोडंसं एक अर्धी वाटीचा अंदाज उरलेले, कारण मी अंदाजानं घेतलेलं आहे. कधी मी प्रमाण घेत नसते, माझा अंदाज पण कधी चुकत नाही नेहमी करताना घरी. पण चला मला तुमच्या शेअर करा, आपल्याला कळते कितीला किती लागते. तर अर्ध्या वाटी उरले तर मी काय केले ते पण त्याच्यात घातले. आणि त्यात नंतर पुन्हा अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि थोडंसं अर्धी वाटी रवा असा मिळून एक सपाट वाटीचा अंदाज टाकलेला आहे त्याच्या अंदाजानं. आणि त्यात पुन्हा ते मिक्स केलेलं आहे. म्हणजे कशाला ते ठेवून द्यायचे तूप दूध आणि विलायचीचं तर मिश्रण. तर म्हणलं चला पुन्हा केलं, आता हे पुन्हा मिक्स केलेलं, आणखी अर्धी वाटी त्यात भर झालेली. तर पाहते सगळं मिळून याच्यात मस्त असा घट्ट मी <clears throat> गोळा तयार केलेला आहे. ह्या पहा, छानपैकी आता गोळा झालेला, एकदम घट्ट गोळा करायचा. आणि हे काय करणार आहे मी, लाकडाच्या शेगडीवर याच्या शंकरपाळ्या तळणार आहे मस्तपैकी. तर हे गोळा तयार करून 5-10 मिनिट मी भिजत ठेवणार आहे. तर ह्या पाहिजे 5-10 मिनिट गोळा भिजत ठेवणार आहे. आणि तोपर्यंत मी बाकीची शेगडी पेटवायची, लाकडाची सगळी तयारी करेपर्यंत मस्त 10 मिनिट गोळा छानपैकी असा भिजते. तर चला तर मग मी शेगडी पेटवायला निघालेली आहे. तर हे झाकून ठेवल्या तोपर्यंत. तर पाहता शेगडी पण पेटवली मी. आणि हे पहा एक चांगली जाड पोळी लाटून हे शंकरपाळ्या पण करून घेतल्या. आणि ह्या पाहिजे दुसरी शंकरपाळी कसल्या आकाराच्या आपण करू शकतो. तर पहिले मी साधी लाटली होती, त्याच्या शंकरपाळ्या केल्या. आता ही अशी पुतळी केली. आणि हे आपण लच्छा पराठा कसा करतो ना तशा पद्धतीने ही एक नमुना आहे पहा. ह्या पासा याला गोल करायची. माझी नात कशी मध्ये मध्ये करते, नातू छोटा. तर पहा त्याची अशी लच्छा पराठासारखी गोल अशी पुटळी केली. मग उंडा थोडा मोठा घेतलेला आहे. हे मस्त 2 चपातीचा एक उंडा असा केलेला आहे, कारण थोड्याशा जाड शंकरपाळ्या करायच्या आपल्या, एकदम पातळ नाही, पातळ कडक वातड होतात. आणि त्याची मी अशी मोठी पोळी लाटलेली आहे, पातळ नाही जाड नाही, अशी मध्यम साईजची केलेली पोळी अशी त्याची.
तिला बोला काम
तर गोल पोळी वाटून मस्तपैकी काय करायचं त्याचं आपल्या चाकूच्या सहाय्यानं किंवा बारके चमचे निघले बघा, गोल चक्रीचे, माझ्याकडे पितळाचा चमचा आहे, पण मी चाकूच्या सहाय्याने कट कारण त्यांना पण कापू शकतो. तर ह्याच्या अशा लहान मोठ्या आपल्याला आकार पाहिजे तेवढा आकाराच्या शंकरपाळ्या करू शकतो. तर ह्याच्या अशा आकाराच्या छोट्या छोट्या शंकरपाळ्या मी ह्याच्या चप तयार केलेल्या. आणि छोटी छोटी मुलं घरात खूप झाले 4-5, तर खूप धिंगाणा मस्ती करतात. कोणी उंडा घ्यायले, कोणी शंकरपाळ्या कट करतो म्हणाले. बघा सगळं अन्न धिंगाणा धिंगाणा घरात, म्हणजे सगळ्या लेकरांची मज्जा मस्ती चालूच आहे. <coughs> अशा पद्धतीच्या शंकरपाळ्या केल्या. आणि ह्या पाहि दोन ह्याच्या केल्या पहा, थोड्याशा जाड नाही पातळ नाही, अशा मध्यम साईजच्या केलेल्या भरपूर साऱ्या. आणि आता हे जे 2-3 उंडे राहिलेत ना, तर त्यात मी दुसरा एक नमुना असा वेगळा लाटणार आहे. तर तुम्ही कसाही लाटू शकतो. त्या पाशी चपाती करणार आहे गोल चांगली थोडीशी मोठी. आणि हे काय करायचं, या पाशी इकडून त्याच्या अर्धा भाग, इकडून अर्धा भाग, पुन्हा इकडून अर्धा भाग आणि इकडून अर्धा भाग, या बा 4 पदर अशा पद्धतीचे पण मी लाटून गेले. म्हणजे कसे आपल्या मनाने किंवा काही न करता नुसते लाटल्या तर चालते, कारण गव्हाची शंकरपाळी बिलकुल अशी वातड होणार नाही, कारण त्याच्यामध्ये थोडंसं आपण रवा मिक्स केलेला आहे, तूप भरपूर मिक्स केलेलं आहे, त्यामध्ये दूध मिक्स केलेलं आहे, त्यामुळे ते बिलकुल होणार. आणि खाण्याचा सोडा बिलकुल असं काहीच वस्तू बिलकुल आपण नाही टाकलं नाही, तरी पण आपले छान खुसखुशीत मस्त झाले. माझी छोटी नात पण पाच छोटा उंडा घेऊन कशी लाटत बसली एका दुसऱ्या पोळपाटावर. तर पाय लाटले. आता हिनं काय केलं, आता चक्रीचं चमचा आहे ना, चाकून काय येणं काय, तर मस्त आहे ना अशा छोट्या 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 शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या. आणि मी काय करणार आहे, पूर्ण एकदाच सगळ्या शंकरपाळ्या कट करून मग नंतर मग तळ्या घालणार आहे. मी इकडे शेगडीवर तेल पण ठेवलेलं आहे कडक व्हायला, तर तेल तापेपर्यंत मी इकडं पूर्ण शंकरपाळ्या लाटून घ्यायलेले.
तर पहा अशा छोट्या छोट्या छोट्या, तर मोठ्या पण करू शकता, एकदम लहान पण करू शकता. तर ह्या शंकरपाळ्यांना एकदम बिस्किट टाईप अशा उंडा चांगला खसखस चुरला आणि 15-20 मिनटाच्या मुरला ना तर मस्त बिस्किटसारख्या अशा शंकरपाळ्या त्या गव्हाच्या पिठाच्या. कारण पौष्टिक असतं गव्हाचं म्हणजे, आणि मैद्यापेक्षा मैदा खूप बेकार पोटासाठी, म्हणून आम्ही ते गव्हाच्याच पिठाच्या करतो कधी पण. तर पहा इकडं कढईत तेल पण घातले, कढईत तेल पण गरम झालेले. तर चला आता ह्याच्यात शंकरपाळ्या करून झाले सगळ्या एकदमच. आता ह्याच्यात एकदा घाणा सोडून बघायचा पहिला. तर पहा जेवढा बसेल तेवढ्या टाकायच्या आहेत, मावल तेवढ्या. तर पाहायचं अशा सुटसुटीत मस्त अशा टम फुगलेत पहा अशा, किती छान कलर आलाय मस्त शंकरपाळ्याला मंडळी. तर नाही का कधीच असं गव्हाच्या पिठाचा जास्त वापरच करत नाही मंडळी, कारण पोटाला खूप बेकार असते. कधी नाही का अशा ह्याच्या सॉरी मैद्याचा कधीच वापर करत नाही, कारण मैदा खूप पोटाला बेकार असते. तर कधी नाही का आपल्याला पाहिजे तशा गव्हाच्या पिठाच्या करायच्या, बिलकुल वातड होत नाही काही नाही. अशा पद्धतीने केल्या तर पहा कलर पण किती छान आला आहे आणि मस्तपैकी तळून निघलेला आहे. तर मंडळी पहा कशा वाटल्या आमच्या आजच्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या मस्त खुसखुशीत. तुम्ही पण थोड्या करून बघा आणि पहा किती मस्त खुसखुशीत छान अशा चवदार होतात. आणि अशा पद्धतीचं शंकरपाळ्या गव्हाच्या शंकरपाळ्याची रेसिपी आवडल्यास तुम्ही <clears throat> माझ्या चॅनलला जरूर कमेंट करून सांगा. आणि <clears throat> तर पहा अशा पद्धतीने झालं शंकरपाळ्या पूर्ण तयार. चला तर मग कशी वाटली आमच्या गोड गव्हाच्या पिठाच्या गोड शंकरपाळ्याची रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पहा किती छान झाल्यात अशा मस्त खुसखुस आवाज यायला. पहा एकदम छान अशा बिलकुल वातर नाही झाल्यात, एकदम छान अशा झालेल्या आहेत. तर किती पाहिजे तशा आपल्या ह्याच्यानुसार करू शकता. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.